नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घेवड्याची लागवड ते काढणी कशी करायची याबद्दलची सर्व माहिती पाहणार आहोत. या पिकाची लागवड महाराष्ट्रामध्ये तीनही हंगामात केली जाते. उन्हाळी हंगामासाठी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात, खरीप हंगामासाठी जून जुलै महिन्यात आणि रब्बी हंगामासाठी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात या पिकाची लागवड केली जाते. या पिकाची लागवड करण्यासाठी जमीन हलकी ते मध्यम लागत असते. तसेच त्या जमिनीत पाण्याचा चांगल्या प्रकारे निचरा व्हायला हवा. जर जमीन अतिभारी असेल तर अशा जमिनीत झाडांची वाढ चांगल्या प्रकारे होत असते, परंतु शेंगा येण्याचे प्रमाण देखील खूप कमी राहते. जमिनीचा पी एच हा साडेपाच ते सहा दरम्यान असायला हवा. या पिकाला अतिउष्ण व अतिथंडी हवामान या दोन्ही स्थिती प्रतिकूल आहेत. या पिकाची लागवड करण्यापूर्वी पूर्व मशागत करणे आवश्यक आहे. त्यासाठी जमीन उभी आडवी नांगरण करून घ्यावी. कुळाच्या पाळ्या देऊन जमीन चांगल्या प्रकारे भुसभुशीत करावी. जमिनीत चांगले कुजलेले शेणखत प्रति हेक्टरी चाळीस ते पंचेचाळीस बैलगाड्या मिसळायला हवे. जर तुम्ही टोकन पद्धतीने घेवड्याची लागवड केली तर तुम्हाला प्रति हेक्टरी पंचवीस ते तीस किलो बियाणे पुरेसे आहे. बियाणांची लावणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही अडीचशे ग्रॅम रायझोबियम दहा ते पंधरा किलो बियाणास चांगल्या प्रकारे चोळून घ्यावे. उन्हाळी हंगामात पेरणी साठ ते सत्तर सेंटीमीटर अंतरावर सरी वरंब्यावर करावी. वरंब्याच्या दोन्ही बाजूच्या कडेला तीस सेंटीमीटर अंतरावर दोन ते तीन बिया टोकायला हव्यात. बिया दोन ते तीन सेंटीमीटर खोलीवर टोकन पद्धतीने पेराव्यात. खरीप हंगामात पिकाची पेरणी तिपणीने पहिला पाऊस गेल्यावर करायला हवी, म्हणजे जमीन वापशावर आल्यावर. पेरणी करताना दोन रोपातील अंतर तीस सेंटीमीटर व दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवावे आणि विरळणी केल्यानंतर हेच अंतर तीस सेंटीमीटर अंतर करायला हवे. या पिकाला चाळीस टन चांगले कुजलेले शेणखत, पन्नास ते चोपन्न किलो नत्र, पन्नास ते शंभर किलो स्फुरद आणि पन्नास ते एकशे दहा किलो पालाश प्रति हेक्टरी द्यावा. पेरणीच्या वेळेस आपल्याला संपूर्ण स्फुरदाची मात्रा आणि पालाशची मात्रा द्यायची आहे. म्हणजे स्फुरद पन्नास ते शंभर किलो आणि पालाश पन्नास ते एकशे दहा किलो आणि आपल्याला नत्राची अर्धी मात्रा द्यायची आहे, म्हणजे पंचवीस ते सत्तावीस किलो. आणि पेरणीनंतर म्हणजेच बियाणे उगवल्यानंतर उरलेली अर्धी नत्राची मात्रा आपल्याला द्यायची आहे आणि ही उरलेली अर्धी नत्राची मात्रा तीन ते चार आठवड्यांनी द्यायची आहे. उन्हाळी हंगामात पिकाला आठ ते दहा दिवसांच्या अंतराने आणि जमिनीच्या गरजेनुसार पाण्याच्या पाळ्या द्याव्यात आणि खरीप हंगामात पिकाला पाणी देण्याची गरज भासत नाही, परंतु पाण्याची आवश्यकता पडल्यास पाणी द्यायला हवे. या पिकाची मुळे ही उथळ प्रकारची असतात, त्यामुळे या पिकाला जास्त पाणी दिल्यास मुळांना याचा अपाय होऊ शकतो.
पिकाला फुले येण्याच्या आधी पाणी द्यायला हवे. अशा वेळी जमिनीत योग्य प्रमाणात ओलावा नसेल तर चांगल्या प्रकारे फळधारणा होत नाही. तसेच पावसाळ्यात पाणी देताना पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होईल याची काळजी घ्यावी. आंतरमशागतमध्ये पिकाची खरीप हंगामात पेरणी केल्यावर पंधरा दिवसांनी विरळणी करून घ्यावी आणि तणांचा योग्य वेळीच बंदोबस्त करावा. तसेच तुम्ही पेरणीपूर्वी तणनाशकाची फवारणी देखील करू शकता किंवा एक ते दोन खुरपण्या देऊन तण काढून टाकावे. खरीप हंगामात जास्त प्रमाणात पाऊस पडल्यास पाण्याचा निचरा होण्यासाठी चर खोदून पाणी शेताबाहेर काढून टाकावे. तुम्ही लागवडीसाठी फुले सुरेखा, फुले सुयश, पंत अनुपमा, पुसा पार्वती, कटेंडर या जातीची लागवड करू शकता. या पिकावर मावा, खोडमाशी, शेंगा पोखरणारी अळी या किडींचा आणि भुरी, तांबेरा व मर या रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. मावा पानातील रस शोषण करतो, त्यामुळे पानाच्या कडा वाळतात आणि फुलगळ देखील होत असते. त्यामुळे याचा परिणाम थेट आपल्या उत्पादनावर होत असतो. माव्याच्या नियंत्रणासाठी सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के प्रवाही दहा लिटर पाण्यात पाच मिली किंवा रोगर तीस टक्के प्रवाही दहा लिटर पाण्यात दहा मिली मिसळून फवारणी करावी. खोडमाशीची अळी खोडाच्या आतील भाग पोखरून खात असते. लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसात या किडीचा मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत असतो. खोडमाशीच्या अळीच्या नियंत्रणासाठी दहा लिटर पाण्यात पाच मिली सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के प्रवाही हे कीटकनाशक मिसळून याची फवारणी करायला हवी. भुरी रोगामुळे पानावर, शेंगावर, काड्यावर पांढरी पावडर असलेले ठिपके दिसतात. हा रोग बुरशीमुळे होत असतो. बुरशीच्या नियंत्रणासाठी तीनशे मेश गंधकाची भुकटी दर हेक्टरी तीस किलो अशा प्रमाणात धुरळायला हवी. मरोगाची लागण झाल्यास झाडाची पाने पिवळी पडून ती गळतात. मरोगाच्या नियंत्रणासाठी बियाणास पेरणीपूर्वी बुरशीनाशक औषध चोळायला हवे किंवा घेवड्याच्या रोगप्रतिबंधक जाती लावाव्यात. तांबेरा रोगामुळे पानाच्या खालच्या भागावर तांबूस काळपट रंगाचे फोड येत असतात. तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी दहा लिटर पाण्यास वीस ग्रॅम डायथिन एम पंचेचाळीस प्रति हेक्टरी बुरशीनाशक मिसळून रोगाची लागण दिसून येताच याची फवारणी करावी. उत्पादनाचे सांगायचे झाले तर घेवड्याच्या हिरव्या शेंगाचे उत्पादन हे नऊ ते दहा टन प्रति हेक्टरी आणि बियांचे उत्पादन एक ते दीड टन प्रति हेक्टरी निघत असते. अशा प्रकारे तुम्ही तिन्ही हंगामात लागवड करता येणाऱ्या घेवड्याची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवू शकता.